प्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आमचे वडील कैलासी प्रतापसिंह महाराज आमचे काकासाहेब भाऊसाहेब महाराज यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आज या आज या चार तारखेला लागणारा निकाल याच्यावर शिक्कामोहर्तब करण्याकरता विजयचा शिक्कामोहर्तब करण्याकरता या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माझ्या तोरल्या भावासारखे गिरीजी महाजन साहेब माधवजी जानकर साहेब माझे मित्र आमदार महेश शिंदे आमचे बंधुराज आमदार शिवेंद्र राजे आवर्जून या ठिकाणी माझं मला पा माझं प्रचारासाठी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आमदार देव्यानी परांदे त्याचबरोबर नरेंद्र पाटील या ठिकाणी यांचं जेव्हा कॉलेजचं शिक्षण संपून परत परतलो तेव्हापासून त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं असे दादा भोसले मनोज गोरपडे खासदार अमर साबळे दैर्यशील दादा कदम पुरुषोत्तमजी जाधव प्रवीण कुमार साळे आणि त्यांचे भाषण ऐकल्यानंतर राम खासदार रामदास नामदार रामदास आटोलेंची आठवण येते असे अशोक बापू गायकवाड चित्रलेखा ताईसाहेब सुवर्णताई पाटील नुकताच यांनी प्रवेश केला असे वसंतरावजी मानकुंबरे माझे मित्र अमितजी कदम ज्ञानदेव राजने सुरबिताई भोसले अविनाश कदम अन्ना वायदंडे रामकृष्ण वेताळ विक्रांत पाटील माजी नगराध्यक्ष माधवीताई कदम सौरभ शिंदे एकनाथ ओंबळे चंद्रकांत जाधव रणजित भोसले राहुल पवार युवराज पवार भीमराव काका पाटील आणि यादी मोठी मुट, फार मोठी आहे पण त्यामुळं फार वेळ आपला घेणार नाही माफ करा मला जर मी नकोणाच्या नावाचा उल्लेख केला नाही उपस्थित सर्व स्टेजच्या समोर बसलेले सर्व आपण लोकशाहीतले राजे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो आज ही जी या ठिकाणी ही सभा होती आहे ही या ठिकाण म्हणजे ही जागा आहे म्हणजे राजधानी सातारा ह्या राजधानीतून अनेक चळवळीचा उगम झाला स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधक चळवळ असेल पत्री सरकारची चळवळ असेल आणि एक त्यामुळं ह्या संपूर्ण राजधानी साताऱ्याने ह्या देशाला एक दिशा देण्याचं काम केलं आणि आज ह्याच भूमीमध्ये त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज यांनी एक लोकशाहीतला ढाचा रचला एकमेव असे ते होते की संपूर्ण जगभरात त्यांनी जगाला जो विचार दिला की राज्य कारभारामध्ये लोकांचा स सहभाग असणं गरजेचं आहे आणि त्यातून अस्तित्वात आली ही लोकशाही म्हणजे आपला भारत देश जी जगात सर्वात मोठी लोकशाही म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं अशा ह्या लोकशाहीच्या देशामध्ये ज्या वेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं अनेक त्यावेळेस जवळपास तेव्हापासून आजपर्यंत जवळपास पन्नास पन्नास पंचावन्न वर्ष काँग्रेसची सत्ता होती आपण सगळ्यांनी भरभरून मतदान दिलं केलं पण मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष संपूर्ण देशाकडं दिलं गेलं कारण सत्तेचं विकेंद्रीकरण झालं आणि सत्ता जेव्हा एक ठिकाणी एकवटती त्यावेळेस अहंकार माजतो आणि त्याच्या माध्यमातून मग माझ्यामुळं ही, ही हा संपूर्ण समाज आहे अशी भावना आपल्या मनात त्या लोकांच्या मनात निर्माण होती आणि त्यामुळं आपण लोकांना ग्रहित धरतो कुठं जाणार आहे काय करणार पण त्या काळात देखील उठाव झाला संपूर्ण देशभरातून लोकांनी उठाव केला की ज्या हेतूनी आम्ही तुम्हाला एवढे वर्ष निवडून दिलं निदान आम्हाला दोन टाईम जेवण आणि डोक्यावरती आम्हाला एक छत तरी असावं ही मापक अपेक्षा त्यांची ह्या संपूर्ण देशाच्या जनतेची होती पण म्हटलं अहंकार एवढा निर्माण झाला होता की हे आपल्याला विरोध करतात विरोध करत नव्हते ते आपला अधिकार ते मागत होते एमर्जन्सी लागू केली लोकांना तुरुंगात टाकलं आणि संपूर्ण चिरडण्याचं काम पाप यांनी केलं संवेदांचं गळा कापण्याचं काम केलं आणि त्यातनं मग या गेल्या दहा वर्षाचा कालावधी जर आपण पाहिला परिवर्तन घडलं आणि या दहा वर्षाच्या कालावधीत जर काय घडलं असेल तर फक्त सगळ्या ठिकाणी जिथं जाऊ जि ज्या ज्या राज्यात जाऊ त्या त्या राज्यातल्या त्या त्या जिल्ह्यातल्या त्या त्या तालुक्यात गेल्यानंतर सईकडं विकासाचे चा डोंगर उभं राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो महिलांच्या सक्षमीकरण करता तरुणांच्या रोजगाराबाबतीत मेक इन इंडिया असेल स्पोर्ट्स असेल वेगवेगळ्या निर्णय क्षेत्रात अनेक योजना राबवल्या गेल्या त्याचा फायदा संपूर्ण या देशवासियांना झाला आणि मग असं वाटतं की त्या काळात का नाही झालं आज आपण ज्या त्या काळात जर ते झालं असतं तर हा देश किती विकसित झाला असता असा एक मनात विचार येतो ह्या देशला या देशाला आपल्या देशाला देश मागास अर्थ टेक्निकल दृष्ट्या मागास ठेवण्याचं काम आणि पाप यांनी केलं मोदींच्या कुशल नेतृत्वाखाली आज आपण पाहतो की या पा गेल्या पाच वर्षात ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघात जवळपास दहा हजार कोटीची कामं मार्गी लागली ज्या वेळेस ती सरकार असतं त्यावेळेस एक प्रकारचं नियोजन आखलं जातं आणि एक नियोजन कार्यक्रम ज्या ठिकाणी असतो त्यावेळेसच लोकांच्या प्रगतीचे कामं मार्गी लागतात एका बाजूला हा विकासाचा पर्ब आणि संपूर्ण वेगाने होणारी वाटचाल आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा विकास किंवा काम न करता केवळ भूल थापा आम्ही हे करू ते करू पंचावन्न वर्षामध्ये काही जमलं नाही तर आत्ता ह्या आत्ता काय करणार आणि त्यामुळं संपूर्ण अजूनही त्यांचं एकमत त्यांचं पंतप्रधानांच्या उमेदवार कोण ह्याच्यावर होत नाही ते तर होणार नाहीच पण मात्र एकमतसुद्धा होत नाही अत्यंत विस्कळीतपणा कोणाचं कोणाचं ताळमेळ नाही आणि अशा परिस्थितीत कुठल्याही प्रगती नाही आदोगतीच्या दिशेने वाटचाल करत कर, कर, कर करताना आपल्याला पाहायला आप, आप मिळते आणि म्हणून आपण आपल्याला सगळ्यांना मी विनंती करणार आहे की ज्या वेळेस आपण डेव्हलपमेंटच्या कामांबद्दल बोलतो टुरिस्ट टुरिझम इंडस्ट्री असेल आय टी पार्क असेल ज्याकरता आम्हाला आपल्याला मंजुरी देण्यात आलेली आहे फक्त जागे ह्या खात्याची त्या खात्यावरनं आपल्याला ते बदलून घ्यायची जसं मेडिकल कॉलेजच्या वेळेस शासनाची जागा पण वेगवेगळ्या खात्यात खातं वेगळं होतं नजदीकच्या काळात आपण ते सुद्धा करणार आहोत या आपल्या संपूर्ण मतदारसंघातनं या जिल्ह्यातनं जी नदी जाती त्या नदीचं जा, म्हणजे कृष्णा नदीचं शुद्धीकरण आपण हातात घेणार आहोत नमो गंगाच्या धर्तीवर जय जय कृष्णे हे आपण त्या माध्यमातून आपण शुद्धीकरण हाती घेणार आहोत एम आय डी सीच्या बाबतीत देखील या ठिकाणी रोजगार मिळाव मिळण्याकरता शिवेंद्र राजे तर प्रयत्नशील आहेतच पण त्यात एक विचार विनिमय करून मी आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती करणार की एक बैठक तुमच्या अध्यक्षतेखी खाली लावली तर त्याच तोसुद्धा प्रश्न सुटण्यासारखा आहे वेगवेगळ्या आपल्या ह्या संपूर्ण आलं असेल स्ट्रॉबेरी असेल हळद असेल बटाटा असेल आपल्या ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्याकरता संशोधन केंद्र रिसर्च सेंटर उभे करण्यात करण्यात येणार ये आहेत ॲग्रो प्रोसेसिंगवरती जास्तीत जास्त आपण भर देणार आहोत आणि हे एक आपण केव्हा करू शकतो ज्या वेळेस एक सक्षम स सरकार असतं त्यावेळेस केंद्रात आपलं सरकार आणि राज्यात आपलं सरकार जेव्हा असतं त्यावेळेस सुरळीतपणे कुठलाही अडथळा निर्माण कोणी करत नाही आणि जास्तीत जास्त वेगाने आपण वाटचाल करत अस करू, करू शकतो हे आवर्जून या ठिकाणी मला तुम्हाला सांगावं असं वाटतं पण मात्र जसं मी सांगितलं की या ठिकाणी तसं मी सांगितलं की त्याला एक विजन लागतं आज ते विजन जर आपण पाहिलं तर ते आपल्याला मोदीजींच्या रूपाने आपल्याला ते विजन मिळालं आहे आणि त्यामुळं एका बाजूला मोदीजी आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी यांचं जवळपास विचार पण करू शकत नाही आपण आपण आपल्याला समजा मी एक प्रश्न विचारला की हा देश नेमका आपल्याला कोणाच्या हातात द्यायचा आहे मोदीजींच्या का राहुल गांधींच्या अनेकदा आपण पाहतो ज्यावेळेस संपूर्ण रोड शो होतात त्यावेळेस राहुल गांधी कॉलेजमध्ये जातात आणि असं असं करतात स्वाभाविक आहे तरुण आहे लोक हात करणार पण पुढं काय तुम्ही लोकां तरुणांना काय उद्देश करणार आहात त्यामुळं ज्यांनी एवढं वर्ष ज्या काँग्रेसनी तरुणांचा विचार केला नाही फक्त एक घराणेशाहीचा विचार झाला त्या त्या काँग्रेसमध्ये थी। आज ठिकठिकाणी थीक आपण भारतीय जनता पक्षाचा वि ज्या बाबतीत बोल विचार आणि महायुतीच्या बाबतीत जर विचार केला तर संपूर्ण प्रत्येकजण जो होतकरू आहे ज्याचं कष्ट कष्टाळू आहे ज्याच्या माझी धमक आहे त्या प्रत्येकाला तिथं वाव मिळतो मला सांगा ना आज देवेंद्रजी किंवा गिरीश महाजनजी जे आहेत किंवा बाकी सगळे आमदार आहेत हे कुठल्या मोठ्या घराण्यात जन्माला आलेलं नाही पण मात्र स्वतःच्या कर्तबगारीचा त्यांना त्या ते त्या पक्षाने दाद दिला हो खरं आहे मी आणि शिवेंद्रराजे आम्ही मागच्या जन्मी काहीतरी पुण्यकाम केलं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात आमचा जन्म झाला पण आम्ही घराण्याचं नाव घेऊन कधी मतदान मतं मागितले नाही आणि मागणारे नाही आम्ही लोकशाही मान्य केली आहे कारण की आमच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकशाहीचा ढाचा रचला होता आणि आम्ही ज्यावेळेस लोकांसमोर जातो त्यावेळेस एकच सांगतो की ज्या ज्या जेव्हा तुमपासून तुम्ही आम्हाला निवडून दिलं तेव्हापासून आजपर्यंत ही आम्ही कामं मार्गी लावली हे करत असताना बोलत असताना अनुदानी मग मग अशी माझ्या मला माफ करा पण जे ह्या संपूर्ण जिल्ह्याचे त्यांच्याकडं पालक होतंय त्यांनी आमच्यासारख्या लोकांना सांभाळून घ्यावं कारण त्यांच्या नावाचा अनुदानाने उल्लेख राहून गेला मला वाटतं त्यालासुद्धा एक कारण असं हो कारण की सगळ्यांचे नावं घेतले असते घेत असताना आणि शंभूराजांचं वेगळ्या पद्धतीने नाव घेतलं तर ते, ते जास्त हायलाईट होतं असं वाटतंय मला पण मात्र या ठिकाणी जेवढे हे जेवढे मान्यवर उपस्थित आहेत महिला आहेत सर्व तरुण आहेत वेगवेगळ्या पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत आमदार आहेत मंत्री आहेत हे सर्व एका ह्या वेगवेगळ्या महायुतीतल्या जरी हे पक्षातले असले तरी एकमात्र त्यांचा विचार एक आहे आणि ज्या वेळेस विचारांनी लोक एकत्र येतात त्यावेळेस त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्या ताकदीची किंवा कुठलं कष्ट घेण्याची कष्ट घ्यावे लागत नाही कारण की उद्दिष्ट उद्दिष्ट एक असतं पण ज्यावेळेस महा विकास आघाडीच्याबद्दल बोलत झालं तर ज्यावेळेस फक्त स्वार्थाकरता ज्यावेळेस लोक एकत्र येतात त्यांचं उद्दिष्ट वेग वेगळंच असतं प्रत्येकाचं त्यामुळं त्यांचा स्वार्थ ज्या जेव्हा साधला जातो त्यावेळेस आपापल्या दिशेने ते निघून जातात अशी अवस्था महाविकास नाही तर ह्या महाभकास आघाडीची असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही सैनिकांच्या बाबत सैनिकी परंपरा ह्या जिल्ह्याला आहे आणि त्यामुळं सैनिकांच्या बाबतीत देखील त्यांच्या वेलफेअरकरता अनेक स्कीम्स आपण राबवल्या आहेत स्मारक देखील आपण आम्ही ह्या संपूर्ण सातारा उभं केलं आहे त्यांच्याकरता देखील केंद्र शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून त्यांचं मदत होईल किंवा त्यांचं सहकार्य होईल असं सुद्धा आमच्या आमची योजना आहे फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की मी काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही आहे जसं मी सुद्धा एक सामान्य माणूस आहे जसं पाचवी बोटं एकसारखे नसतात कदाचित वैचारिक थॉट प्रोसेस वेगळी असेल पण मला तुमचं जे दुःख सुख आहे हे गेले तीस बत्तीस वर्ष जेव्हापासून मी स समाजकारण करत आलो आहे कधी राजकारण केलं नाही आणि हे करत असताना तुम्हाला सर्वांना केंद्रबिंदू मानूनच मी आजपर्यंत समाजकारण केलं त्याट वाटल त्या परिस्थितीत तेव्हाही बदल तेव्हाही बदल झाला नाही आजही नाही आणि भविष्य काळ तर शक्यच नाही आणि त्यामुळं फार बोलण्यापेक्षा पुन्हा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या विनंतीला मान देऊन आला आपला बहुमोल वेळ आपण खर्च केल्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय